Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. संत जिजाबाई कन्या विद्यालय,देहू येथे आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात व प्रसन्नदायी वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात योग दिनाच्या संकल्पनेवर आधारित भाषणाने करण्यात आली. विद्यार्थिनींनी उत्साहाने सहभागी होत विविध योगासने सादर केली. ताडासन, भुजंगासन, त्रिकोणासन, वज्रासन, प्राणायाम अशा विविध योग प्रकारांद्वारे योगाचे महत्त्व पटवून देण्यात आले. कार्यक्रमात विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती निवेदिता पालसलकर यांची योगदानाचे दैनंदिन जीवनातील महत्त्व स्पष्ट करत विद्यार्थिनींना नियमित योग करण्याचे आवाहन केले. शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व पालक देखील कार्यक्रमात उत्साहाने सहभागी झाले होते. शेवटी सर्वांनी एकत्रितपणे सामूहिक ध्यान करून मनशांतीचा अनुभव घेतला. आर्ट ऑफ लिव्हिंगचे सुरेशन अण्णा रास्ते व चेतन इराप्पा पल्ले यांनी विद्यार्थिनींना योगाची प्रात्यक्षिके करून दाखवली. कार्यक्रमाचे नियोजन क्रीडा प्रमुख सचिन दळवी यांनी केले. सूत्रसंचालन सुनील घुमटकर यांनी केले व पर्यवेक्षिका मनीषा निकम यांनी आभार मानले, अशी माहिती सुमय्या यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.